मराठा आंदोलन आरक्षणामध्ये फूट, मनोज जरांगे पडले एकाकी. नेमकं प्रकरण काय आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. काल कोल्हापूर ह्या ठिकाणी 42 मराठा संघटनांनी एकत्र येत मराठा आरक्षणाविषयीची परिषद बोलावली होती. ह्याचबरोबर आता महाराष्ट्रामधील मराठवाड्यामध्ये सर्वात मोठी परिषद ही परभणी ह्या ठिकाणी देखील घेतली जाणार असल्याचे ह्या 42 संघटनातील समन्वयकाकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र कोल्हापूर ह्या ठिकाणी घेतलेल्या बैठकीमध्ये Manoj Jarange Patil यांना दुजोरा देण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठंतरी मराठा आरक्षणाच्या ह्या लढ्यामध्ये Manoj Jarange Patil यांना वेगळं करण्याचं काम केलं जात असल्याचं देखील बोललं जात असून आता मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये फूट पडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्या 42 संघटना आता 10 GRसह मराठा आरक्षणासाठी आता रस्त्यावर उतरणार असल्याची देखील माहिती सांगण्यात येत आहे. आता Manoj Jarange Patil हे गेल्या 2 वर्षापासून मराठा आरक्षणासाठी सातत्याने लढा उभारत आहेत. मात्र आता कुठंतरी ह्या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये फूट पडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. काल कोल्हापूर ह्या ठिकाणी एक मराठा समन्वयकाची परिषद बोलावण्यात आलेली होती. या परिषदेमध्ये 42 संघटनांनी आपला सहभाग देखील नोंदवला होता. आता मराठवाड्यातील परभणी ह्या ठिकाणी देखील सर्वात मोठी परिषद बोलावण्यात येणार असल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. मराठवाड्यामध्ये Manoj Jarange Patil यांचा कुठंतरी प्रभाव आहे. हा प्रभाव कमी करण्यासाठीच ह्या हालचाली केल्या जात असल्याचं देखील Manoj Jarange Patil यांच्या समर्थकाकडून देखील बोललं जात आहे. मात्र आता मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये फूट खरंच पडलेली आहे का नाही ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.